कसा टँक केलाय कपडे धुईला, कडनी कॅरेट लागल्यात आणि कागद जरा व्यवस्थित दाव म्हणली काही जण. नेमकं काय विषय? अरे तू माझे बी कपडे धुते वय.
मग तुम्ही काय खाणार आहे का? खरं कपडे नाही धुवायचे म्हणल्यावर
अरे विषय ती नाही, पण ती
सगळी चट आला या धुतली तरी तसलीच एक दीड धड नाही कपडे.
अरे धडचा विषय नाही, तू चांगली कपडे कशाला धुती धुलेली?
चांगली धुतली असली तरी धुवा लागते ती.
बाबा बाबा अवघडच झाले गडे. हा होय,
काय झालं?
अवघडच झालंय म्हणले.
कशाच? लय वाळू घालायचे अजून.
तुमचं काय अवतार जरा नटकी थोडी.
नटून धुत होत्यात का?
आता कमाल झाली आणि काय आणि काय ते ड्रेस घातला दुसरा घाल जरा चांगला.
काय डोकं खाताय उग? घाल.
चांगला नाही म्हणते ती सगळी, चांगला नाही म्हणते.
हा? बर बर घालायचंय की
दुसरा घाल ते ते
आता लगेच बदलते दुसरा वाळू घातल्याला घालते.
साडी म्हणतात ते घाल, ड्रेस नाही चांगलं दिसत, नाव ठेवते ती लोक.
हो पण धुवून दे आता, काय इलाज नाही त्याला, ठेवून दे.
लईच लांब नेलंय बाबा साड्यान तीन, इकडे गोधड्यान, इकडे येईन तिकडे, इकडे तीन. काय बाबा हे कपडे भलतीच कपडे ते इकडे बी वाळा घातल्या दवाखान्यात. काय माणसाला पकावतोय आज होय का नाही तसं काय, पण हाय होतं निवांत म्हणून म्हणलं चला काढावी खेडे मोकार. बघा इकडे बी सर बक्कीचं काय चाललंय, बक्कीचं काय कुठं दिसेना, त्यांच्यात नसते ना लय कपडे बरं का, पण तिकडे भेंडी दिन कसं काय बरं असं ना. ला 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 डॉन झोपल्यात इथं, दोन डॉन इथं. कसं काय गार्डन आहे, हाय का नाही निसर्गरम्य वातावरण एकदम फ्रेश का नाही? हम्म? होय मित्रांनो का नाही? होय. ला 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 ला. काय हो. हे झाड फुललंय चांगलं. कोंबडा पाणी पितोय, सोन्याचं झाड बी चांगलं आहे. कोंबड्या पाणी प्यायला. सोन्याचं झाड आहे, दसऱ्याला किती सोने. दोन झाड आहेत आपल्याकडे, ही बी झाड लय चांगलं मोठं झाड आहे. टावर कसं काय?